स्वयंपाकघरातल्या रोजच्या किरकिरीवर सोपे उपाय हवेत? चला तर मग काही मस्त युक्त्या पाहूया. या रोजच्या समस्या ओळखीच्या वाटतात, नाही का? चला पाहूया यावरचे एकदम सोपे आणि झटपट उपाय. सगळ्यात पहिली आणि कॉमन समस्या म्हणजे snacks किंवा पीठ सादळणं. हे घडल्यावर खूप वाईट वाटतं, पण काळजी नसावी. यावर एक अगदी सोपा उपाय आहे. उपाय तर इतका सोपा आहे की विचारायलाच नको. डब्यांमध्ये फक्त तांदळाचे काही दाणे टाकायचे. हे तांदळाचे दाणे काय करतात? ते सगळा जास्तीचा ओलावा शोषून घेतात आणि पदार्थ एकदम फ्रेश राहतात. आता वळूयात दुसऱ्या समस्येकडे, अस्वच्छ गॅस शेगडी. साफ करणं म्हणजे एक मोठं कामच, नाही का? यासाठी पण एक मस्त युक्ती आहे. स्वयंपाकाच्या आधीच बर्नरखाली aluminum foil लावून घ्या, म्हणजे काही सांडलं तरी ते थेट फॉईलवरच पडेल आणि मग साफसफाई एकदम सोपी. आणि तिसरी डोकेदुखी, कांदा कापल्यावर हाताला येणारा वास. तो काही केल्या जात नाही, बरोबर? हा वास खरंच खूप त्रास देतो, पण गंमत म्हणजे ह्याचा उपाय आपल्या स्वयंपाकघरातच दडलाय. त्यासाठी फक्त थोडं मीठ आणि लिंबू घ्या आणि दोन्ही एकत्र करून हातांवर चांगलं चोळा. बस, वास लगेच गायब होईल. बघा, किती सोपा आणि प्रभावी उपाय आहे हा. तर हे आहेत ते तीन सोपे आणि स्मार्ट उपाय. नक्कीच खूप उपयोगी पडतील. हे छोटे छोटे बदल स्वयंपाकघरातला रोजचा त्रास खूप कमी करू शकतात. आणि जाता जाता एक प्रश्न, असेच आणखी कोणते सोपे उपाय आहेत जे आपलं आयुष्य सोपं करतात?